कॉरिडॉरचा धसका पंढरपुरातील सामान्य व्यापाऱ्यांनी घेतला असून सध्या सोशल मीडियावर कॉरिडॉरच्या प्लॅनचे डिझाईन असणारे काही फुटेज व्हायरल झाले आहेत. या फोटोमध्ये 60 मीटर, 80 मीटर आणि 100 मीटरचा प्लॅन दाखवण्यात आला आहे. त्यामुळे या प्लॅननुसार आपण पाहिलं तर जुनं पंढरपूर संपूर्ण नष्ट होत आहे. त्यामुळे पंढरपुरातील जनतेतून तीव्र संताप व्यक्त होतोय. परंतु पंढरपूरवर बुलडोजर फिरवून विकास नको अशी भूमिका जनतेतून व्यक्त होत आहे आणि या भूमिकेतून प्रशांतराव परिचारक यांना जनतेने बऱ्यापैकी जबाबदार धरलंय. कारण परिचारक यांच्याकडे पंढरपूर नगरपालिकेची सत्ता मागील 40 वर्षापासून असल्याने त्यांनी लक्ष घालणे गरजेचे होते. परंतु प्रशांतराव परिचारकांनी आपली कोणतीच भूमिका आजपर्यंत स्पष्ट केली नाही. त्यांनी नेहमी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना पुढं करून पंढरपुरातील कॉरिडॉर घोषित केला आहे. त्यामुळे पंढरपूरमधील जनतेतून परिचारक यांच्या बाबतीत रोष निर्माण झाला आहे. असा रोष पुन्हा वाढू नये यासाठी प्रशांतराव परिचारक यांनी जिल्हाधिकारी यांना एक पत्र लिहिले असून हे पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की कॉरिडॉरचे काही फोटो माहिती सोशल मीडियावर फिरत असून यामुळे जनतेतून भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. तरी आपण येऊन बैठक घेऊन जनतेला दिलासा द्यावा असा मजकूर लिहिलेलं पत्र त्यांना देण्यात आल्याचं समजतंय. पण वस्तुस्थिती अशी आहे की कॉरिडॉरचे बनवलेले डिझाईन हे एका इंजिनियर कॉलेजकडून बनवले गेल्याची माहिती मिळते आणि या माहितीवरूनच स्थानिक लोकांना कॉरिडॉर कसा आहे आणि त्याची झळ कुठंपर्यंत पोहोचणार हे समजले. त्यामुळे लोकांमध्ये अशी भावना निर्माण झाली आहे की परिचारकांना या प्लॅनबद्दल माहिती नाही का? परिचारक जनतेची दिशाभूल करताहेत का? सगळा प्लॅन तर तयार असल्याचे मुख्यमंत्री फडणवीसांनी पंढरपुरातच जाहीर केलं होतं, मग झाकाझाकी कशाला असं देखील बोललं जात आहे.